तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या विरोधातलं जे आंदोलन आहे ते अजूनही चालू आहे. नरेंद्र जाधवांच्या समितीचं काम चालू आहे आणि त्याच्या विरोधामध्ये गिरीश सामंत आणि डॉक्टर प्रकाश परब यांनी संपादित केलेली पुस्तिका आम्ही एकवीस नोव्हेंबरला प्रसिद्धही करत आहोत. ते आमचं काम चालू आहे. दुसरीकडे आम्हाला असं दिसतं की ज्या मराठी शाळा चालू आहेत त्याच्यामध्ये मराठीची वाताहत व्हावी असा शासनाचा आणि महापालिकेचा प्रयत्न आहे आणि बहुतांश ठिकाणी मराठी शाळा चालूच राहू नयेत या दृष्टीनं माहीममध्ये हे घडतंय, भांडूपमध्ये घडतंय, नाशिकमध्ये भालेकरांच्या नावाच्या शाळेमध्ये हे घडतंय. मुंबईमध्ये किमान एक दहा भूखंड तुम्हाला असे दिसतील की ज्या भूखंडांवर जमीन माफियांचं लक्ष आहे. हे आम्ही आमच्या कालच्या निवेदनामध्येही लिहिलंय, पोलिसांनाही हे सांगितलंय, महापालिकेला पण हे सांगितलंय की ज्या पद्धतीने गिरण्या आजारी पाडल्या गेल्या ठरवून आणि मग त्या जमिनीचं मॉलमध्ये रूपांतर करून मुंबईतला ज्याला तथाकथित रिअल इस्टेट बूम आपण म्हणतो, ज्यातनं मराठी माणूस मुंबई एम एम आर प्रांतामध्ये फेकला गेला, त्याचं हे पुढचं पाऊल आहे. आणि या दृष्टीनं दक्षिण मध्य मुंबईपासून ते उपनगरापर्यंत अगदी कोपऱ्या कोपऱ्यातल्या भूखंडांवर जमीन माफियांचं लक्ष आहे. जे झोपडी माफिया आहेत त्यांना असं असं दिसतं आहे, राजकीय पक्षांचे लोक असतील, प्रशासक असतील, यांचं एक सिंडिकेट तयार झालेलं आहे आणि या मंडळींनी एक ठरवून मराठी शाळा बंद पाडायच्या, मुलांनाच मराठी शाळा नको आहेत, पालकांना मराठी शाळा नको आहेत, अशा प्रकारचं वातावरण निर्माण करायचं. आणि विशेषतः शाळांचं स्थलांतर झाल्यावर मुलींचं शिक्षण थांबतं आहे. पहिल्यांदा जर कोणाचं शिक्षण थांबत असेल तर ते मुलींचं थांबतं आहे, अल्पसंख्याक समाजातल्या, वंचित समाजातल्या मुलींचं थांबतंय. आणि त्यामुळे हा फक्त मराठी भाषा संस्कृतीच्या विरुद्ध असलेल्या षडयंत्राचा भाग नाही, हा मुंबईतल्या मोक्याच्या जमिनी लाटण्याच्या षडयंत्राचा भाग आहे. याच्यात हजारो कोटी रुपयांचा व्यवहार आहे. ही इमारत मराठी शाळा शाळेची टिकली तर इथे मराठी मुलं शिकतील, इथल्या मुलांचं चांगलं आयुष्य उभं राहील आणि कदाचित या भागातल्या लोकांचं चांगलं आयुष्य उभं करण्यासाठी ते प्रयत्न करतील. पण ही लॉंग टर्म गोष्ट आहे. शॉर्ट टर्म फायदा लोकांना काय दिसतोय, इमारत पाडून चाळीस मजल्याचा किंवा साठ मजल्याचा टॉवर करायचा, एका कोपऱ्यात मुलं अशी कोंबायची की त्यांना मैदानं मिळू नयेत, त्यांना इतर काही सोयी मिळू नयेत, म्हणजे आपोआपच पालक त्या शाळांमधनं मुलांना काढून घेतील आणि मग त्या टॉवरमधले जे व्यवहार आहेत, मला असं तुम्हाला सुचवायचं आहे तुमच्यामार्फत की टॉवर जेव्हा होत आहेत तेव्हा त्या टॉवरमधली घरं कोणाला जात आहेत, त्याचे कमिशन एजंट कोण आहेत, कोण प्रकारचे लोक या सगळ्या व्यवहारातल्या बेनामी मालमत्तेमध्ये आहेत याचीही माहिती माध्यमातल्या मंडळींनी संशोधन पत्रकारितेतनं शोधून काढली पाहिजे. कारण मराठी शाळा एक आज बंद पडली या प्रणालीताई माहीमच्या शाळेसाठी भांडतायत, भांडूपमध्ये भांडतायत, टागोरनगरमधली एक शाळा धडधाकट अवस्थेतली लोकांनी बंद पाडली आहे. ठाण्यामध्ये सरस्वतीसारखी शाळा आहे जी मराठी माध्यमाची शाळा आहे, पण मराठी माध्यमाच्या मुलांना लिफ्ट वापरता येत नाही, पण सी बी एस सीच्या मुलांना लिफ्ट वापरता येते. म्हणजे मराठी माध्यमातल्या मुलांना एकतर शिकू द्यायचं नाही आणि समजा रेटा लावून ती मुलं शिकलीच तर त्या मुलांचं शिक्षण नामोहरम करायचं, या प्रकारचं व्यापक सांस्कृतिक आणि भूमाफियांचं एकत्रित षडयंत्र आहे जे आज मुंबईत आहे, ते पुण्यात आहे, ते नाशकात आहे, ते नागपुरात आहे आणि तेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात आहे. त्यामुळे हे षडयंत्र फक्त मुंबईतलं नाही आहे. हे जर षडयंत्र यशस्वी झालं तर आपण फक्त आडनावाने मराठी असलेल्या लोकांचं महाराष्ट्र राज्य राहील आणि म्हणून जर महाराष्ट्र टिकवायचा असेल तर मराठी शाळा टिकवणं ह्याला आपल्यासमोर काहीच पर्याय नाही.
सर, आज आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही
प्रामुख्यानं एक जर आपण पाहायला गेलं तर मुंबईतील ही माहीमची शाळा, याआधी कुलाब्यामधली पण एक शाळा आहे जी मोडकळीस, वस्तुस्थिती आहे की ती मोडकळीस आले, मात्र त्यावरती कुठच्याही प्रकारची उपाययोजना महापालिकेकडनं केली गेली नाही आणि जवळपास तीन हजार विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत. तशाच पद्धतीनं भांडूपमध्ये पण अशाच पद्धतीची जिल्हाधिकारी कार्यालयाच्या म्हणजे जिल्हाधिकारी लँडवरती जी जागा शाळा आहे ती शाळा सुद्धा तशाच पद्धतीनं बंद पाडण्याची कारस्थानं चालली आहेत. एकंदरीत मुंबईतल्या काही टार्गेटेड जमीन ताब्यात घ्यायची म्हणून शाळांना टार्गेट केलं जातंय.
असं आहे की मुंबईतल्या जाम जमिनी ताब्यात घेऊन कोणाचा फायदा होतो हा प्रश्न आपण आप स्वतःला विचारूया. मुंबईतल्या जमिनी ताब्यात घेऊन गरीब मराठी माणसाला फायदा होतो आहे का? मुंबईतल्या जमिनी ताब्यात घेऊन महापालिकेतल्या माणसांना फायदा होतो आहे का? मुंबईतल्या जमिनी ताब्यात घेऊन आपलं आपल्या इकडच्या राजकीय वर्गाला आणि प्रशासकांना आणि जमीन माफियांना फायदा होतोय का? या प्रश्नांची आपण अगदी एका वाक्यात उत्तरं दिली तरी आपल्याला लक्षात येईल की गरिबांच्या मुलांना हद्दपार करणं हा सगळ्यांचा कॉमन अजेंडा आहे. विनोबा भाव्यांनी असं म्हटलं होतं की चांगली शाळा कुठली, परिसरात मिळते ती चांगली शाळा. माहीमच्या लोकांसाठी ही चांगली शाळा आहे कारण ती त्यांच्या घराच्या जवळ आहे. जर या माहीमच्या मुलांना तुम्ही चार किलोमीटर पाठवत असाल तर मुंबई महानगरपालिकेला मनातनं लाज वाटायला पाहिजे की गरिबांच्या मुलांसाठी तुम्ही स्कूल बस दिलीत का? त्या मुलांच्या पालकांना तुम्ही बोलवून ॲश्युरन्स दिला का? त्या इथे आतमध्ये शाळेमध्ये तुम्ही जाऊन बघा, इथलं जे वॉशरूम आहे, बाथरूम आहे, ते लहान मुलांनी मुलींनी आतमध्ये जाऊनही इतक्या घाणेरड्या अवस्थेमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की गरिबांच्या मुलांना प्रसाधनाची पण सोय असता कामा नये, गरिबांच्या मुलांना बसायची सोय असता कामा नये. इथे आम्ही पंधरा ऑगस्टला झेंडावंदनाचा कार्यक्रम करायला आलो. झेंडावंदन ही तर राष्ट्रीय गोष्ट आहे. झेंडावंदनात काय, तर झेंडावंदनाचा खांब ह्या नालायकाने इथून काढून नेला. म्हणजे झेंडावंदनाचा खांब जर इथून तुम्ही काढून नेलात तर देशाला अभिवादन करण्याचा अधिकार मराठी पोरांना आहे की नाही, त्यांच्या पालकांना आहे की नाही? म्हणजे यांना असं दिसतं की कधी पोलीस वापरायचे, कधी स्थानिक पातळीवरची इतर दहशत वापरायची, कधी प्रणाली राऊतांच्या सारख्यांवर दडपण आणायचं की हे करू नका मग तुम्हाला त्रास होईल, ते करू नका मग तुम्हाला त्रास होईल, कधी कार्यकर्त्यांना म्हणायचं की तुम्ही गोळा होऊ नका. आता मला सकाळी पोलिसांची नोटीस आली आहे की जर तुमच्याकडनं काही हिंसक कृत्य घडलं तर ते तुमच्या विरुद्ध कोर्टात वापरलं जाईल. आता इथे महाराष्ट्र राज्यामध्ये जे लोकांनी हौतात्म्य पत्करून मिळवलंय यात मराठी भाषेबद्दल बोलण्यामध्ये काय हिंसक आहे? म्हणजे मराठी भाषेबद्दल मुळात पासष्ट वर्षांनी माझ्यासारख्याला बोलावं लागतं याचीच लाज वाटण्याची गरज आहे. पण ज्याची लाज वाटायला पाहिजे त्याची जर आपल्या व्यवस्थेला माज वाटत असेल तर मला असं वाटतं की जमिनी विकायच्या, गरिबांची मुलं हद्दपार करायची आणि योगायोगाने हा जो सगळा गरीब वर्ग आहे तो मराठी समाजातल्या बहुजन समाजातला आहे आणि हा बहुजन समाज जो कुठे धारावीच्या झोपडपट्टीमध्ये आहे तर तो अदानीने गिळंकृत केलंय, कुठे मुलुंडमधल्या झोपडपट्ट्यांमध्ये आहे तो तिथून बाहेर गेलाय, मानखुर्दमधनं तो बाहेर गेलाय, विरारमधनं बाहेर गेलाय. म्हणजे मराठी माणूस मुंबई शहराच्या परिघावर नाही, एम एम आरच्या परिघावर फेकला जावा या प्रकारचं लँड माफियांचं कारस्थान आहे. कारण एकदा ते केलं, एकदा असे साठ मजली टॉवर झाले की नॉनव्हेज खातात म्हणून मराठी लोक नाहीच राहू शकणार आहेत. आणि जर नॉनव्हेजचा डबा डब्यामध्ये सुद्धा नॉनव्हेज मराठी पोरांनी त्या एक मजल्यावर आणलं तर ती पोरंही शाळेत येणार नाहीत. तो एक मजला जो मराठी शाळेसाठी दिला जाणार आहे तोही चार वर्षांनी राहणार नाही. कारण आज तुम्ही सगळे आम्हाला भेटायला, आमचं ऐकायला आलात, आणखी चार वर्षांनी तुम्ही कंटाळून जाल, तुम्हाला वाटेल की यांचं नेहमीच आंदोलन आहे. तर हे लोक माणसांना थकवण्याचं काम करतात. सर्वसामान्य माणूस घाबरतो, थकतो, पोलिसांची दहशत वापरली जाते, प्रशासनाची दमबाजी वापरली जाते, शिक्षकांच्या बदल्या करून टाकू असं त्यांना सांगितलं जातं. आम्ही त्यांना फक्त एवढंच सांगतो, तुम्हाला हवी ती दहशत वापरा, गांधींच्या सनदशीर मार्गाने आम्ही काम करू, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. जोपर्यंत मराठी शाळांचं पाडकाम, तोडकाम, त्याच्या मागची कारस्थानं तुम्ही थांबवत नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
अगदी थोडक्यात तुमच्या मागण्या आता कोणत्या?
गेल्या पाच वर्षामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या ज्या मराठी शाळा आहेत,
थांब ना, मागण्या मागण्या.
काय घेऊ?
एक मिनिट हा क्वेश्चन. गेल्या पाच वर्षामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या ज्या मराठी शाळा आहेत त्यांच्या संख्येत घट झाली आहे आणि दोन वर्षामध्ये विद्यार्थ्यांची सहा पॉईंट एकतीस ने संख्या घटली. नेमकं हेच कारण आहे की त्याचं?
असं आहे की मुंबई महानगरपालिकेच्या मुलांच्या संख्येमध्ये घट झाली असं आम्हाला नेहमी सांगितलं जातं. मुंबई महानगरपालिकेच्या शाळा जेव्हा मराठी माध्यमाच्या असतात त्यावेळेला त्याच्यातलं टॉयलेट नीट नसतं. आठवी नववी दहावीची जी मुलं आहेत, विशेषतः मुली आहेत, त्यांना पाळीच्या दिवसामध्ये त्या शाळांमध्ये येणं कम्फर्टेबल वाटू नये अशा प्रकारचं शाळेचं वातावरण असतं. पण एकदा का वरचा बोर्ड बदलून तो मुंबई पब्लिक स्कूलचा झाला की शाळा का चकचकीत होतात? म्हणजे मुंबई पब्लिक स्कूल करून तुम्हाला माध्यमांतर करायचं आहे. एकदा तुम्ही माध्यमांतर केलं की मग बिल्डर येतो, डेव्हलपर येतो, सगळ्या लाद्या नीट होतात, टॉयलेट नीट होतात. म्हणजे ठरवून क्राफ्टेड पद्धतीनं मराठी माध्यमाच्या शाळांचा मृत्यू घडवून आणला जातोय. तुम्ही मराठी माध्यमाच्या शाळांमधल्या मुलांना चांगलं इंग्रजी शिकवण्याचा कॉन्फिडन्स द्या. तुम्ही मराठी माध्यमाच्या शिक्षकांना, जे इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांना तुम्ही शिक शिक्षणेतर कामं देत नाही, यांना तुम्ही टॉयलेटची मोजणी करण्यापासून जनगणनेपासून सगळी कामं देता, त्यांनी वर्गात शिकवायचं कधी? मग मराठी माध्यमाच्या महानगरपालिकेच्या शिक्षकांना तुम्ही शिकवायला संधी देणार नाही आणि महानगरपालिका डेटा काढणार. असरचे लोक पण डेटा काढतात. असरच्या लोकांना पण आमची विनंती आहे, हा डेटा तुम्ही C B S E I C S E बोर्डाच्या शाळांचा काढा ना. त्या शाळांच्या गेटमध्ये आतमध्ये जाऊन त्या पोरांना पहिली दुसरी भाषा नीट येते का विचारा. त्यामुळे ही जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये ठरवून शाळा बंद पाडण्याच्या कारस्थानाचा किती भाग आहे हे पण माध्यमातल्या मित्रांनी थोडं नीट पाहिलं पाहिजे अशी माझी विनंती आहे.
शेवटचा प्रश्न थोडक्यामध्ये, तुमच्या प्रमुख मागण्या.
आमच्या प्रमुख मागण्या आहेत भूषण गगराणी साहेबांकडे, ते आयुक्त आहेत आणि डॉक्टर अमित सैनी जे अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त आहेत, या शाळेचं पाडकाम थांबवलं पाहिजे. इथे त्यांनी आमदार साहेबांच्या पण होर्डिंगवर लिहिलंय की शाळा सव्वीस साली पुन्हा सुरू होईल. आमचा महानगरपालिकेवर अजिबात विश्वास नाही. या शाळेच्या तिसऱ्या मजल्यावर एका कोपऱ्यामध्ये काही एक डागडुजीची गरज आहे हे चंद्रशेखर प्रभूंनी सांगितलंय, मेहेंदळ्यांच्या अहवालात म्हटलंय. मेहेंदळ्यांच्या अहवालापासून चंद्रशेखर प्रभूंच्या म्हणण्यापर्यंत सगळं इथे याच साईजमध्ये लोकांच्या पुढे लावा दोन दिवसामध्ये आणि आम्हाला लेखी पत्र द्या की या शाळेच्या बद्दलचं तुमचं म्हणणं काय, ती त्यासाठी भेटीची वेळ द्या. स्ट्रक्चरल ऑडिटपासूनचे सगळे अहवाल लोकांना पब डोमेनमध्ये उपलब्ध करून द्या. जर सहा ते सात वर्षांमध्ये तुमच्या शाळा बंद दुरुस्ती होऊन बेकार होत असतील, धोकादायक होत असतील, तर ज्यांनी काम केलंय त्यांनी वाईट पद्धतीने काम केलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळा जिथे दुरुस्त करून नव्याने बांधाल तिथे फक्त आणि फक्त मराठी माध्यमाची शाळा बांधा. तुमची निवासी गाळे आणि व्यावसायिक गाळे बांधायची भूक खूप असेल तर ती म्हाडा आणि सिडकोच्या लोकांना दुसरीकडे न्यायला सांगा. मराठी शाळांचा त्यासाठी बळी घेऊ नका. आणि मुंबई महानगरपालिका देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका, राज्यातली मोठी महानगरपालिका म्हणून तुम्ही कौतुक करून घेता. तुम्ही जी पापं करता ती पापं इतरांनाही करायला तुम्ही भाग पाडता. असंच बारामतीत लोक करतायत, इतरही जिल्ह्यात करतायत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं मराठी भाषा आणि मराठी शाळा विरोधी धोरण महानगरपालिकेनं आणू नये आणि त्या दृष्टीनं महानगरपालिकेनं कालबद्ध कार्यक्रम करून नागरी समाजाला विश्वासात घ्यावं अशी आमची महत्त्वाची मागणी आहे.